गोंदिया एसटी आगारातील महिला कर्मचारी आपल्या कष्टानं आणि जिद्दानं एक नवा इतिहास घडवत आहे. पुरुष प्रधान कार्यसंस्कृतीला छेद देत चाळीस महिलांपैकी अकरा महिला कर्मचाऱ्यांनी बस दुरुस्तीच्या जबाबदारीत सक्रिय सहभाग घेतलाय. एकेकाळी फक्त कार्यालयीन कामांसाठी ओळखल्या जाणाऱ्या महिलांनी आता यांत्रिक कार्यातही स्वतःला सिद्ध केलंय. ही केवळ सामान्य नोकरी नाही, तर एक जबाबदारी आहे. गोंदिया एस टी आगारातील महिला कर्मचाऱ्यांनी engine repairing, electrical wiring, welding, puncture बनवणे, ब्रेक आणि सस्पेन्शन दुरुस्ती, बस वॉशिंग आणि रंगकाम यांसारख्या महत्त्वाच्या कामांमध्ये कौशल्य दाखवले आहे. विशेष म्हणजे बस दुरुस्तीनंतर तिची चाचणी देखील या महिला स्वतः करतात. या क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरीनं काम करणं म्हणजे मोठी उपलब्धीच आहे. दोन हजार आठ नंतर एस टी महामंडळात महिलांचा सहभाग वाढत गेलाय. सुरुवातीला महिला तिकीट कलेक्टर, शिपाई किंवा कार्यालयीन कामांपुरत्या मर्यादित होत्या. मात्र काळाच्या ओघात त्यांनी बस ड्रायव्हिंग आणि आता दुरुस्तीमध्येही स्वतःला सिद्ध केलंय. एकेकाळी जड यंत्रसामग्री हाताळणं केवळ पुरुषांचं काम मानलं जायचं, मात्र आता हे चित्र बदलताना दिसत आहे. महिला दिनानिमित्त भंडारा गोंदिया विभागीय आगार नियंत्रक तनुजा अहिरकर यांनी गोंदिया आगाराला भेट देत महिला कर्मचाऱ्यांना शुभेच्छा दिल्या आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान केलाय. महिलांनी यांत्रिक क्षेत्रात केलेल्या कामगिरीबद्दल त्यांचं कौतुक करत भविष्यात त्यांना अधिक संधी देण्याचा संकेतही त्यांनी दिले. आजच्या युगात महिलांनी स्वतः आत्मनिर्भर होण्याचा मार्ग स्वीकारलाय. जड वाहन दुरुस्ती असो, ड्रायव्हिंग असो किंवा अगदी अत्याधुनिक यांत्रिक कामे, महिला आता कोणत्याही क्षेत्रात मागे नाहीत. सरकारही महिलांच्या पाठीशी उभं असून सशक्त महिलांचं योगदान आता देशाच्या प्रगतीचा अविभाज्य भाग बनत आहे. गोंदियातील महिला एस टी कर्मचारी केवळ प्रेरणादायी नाहीत, तर त्या समाजाच्या मानसिकतेत बदल घडवणाऱ्या नायिका आहे. भविष्यात या प्रेरणादायी महिलांचा वाटचाल आणखीन उंच भरारी घेईल हे नक्की. Garja Maharashtra twenty four news करता प्रशांत उके, गोंदिया.
गोंदिया आगारामध्ये एकूण चाळीस महिला कार्यरत आहेत. त्यामध्ये यांत्रिक महिला, चालक वाहक महिला, सोबत आपले प्रशासकीय स्टाफ महिला ह्या महिला आहेत.
अ, यांत्रिकीकरणामध्ये कशा पद्धतीचं काम करतात महिला ज्या आहेत त्या?
गाड्यांचे काही प्रॉब्लेम्स असले ते सॉल्व करतात आणि प्रत्येक प्रकारचे काम आमच्या यांत्रिक महिलांना इथं येतो व त्या संपूर्ण कार्यक्षमतेने आपलं काम करत असतात. ज्या प्रकारे आगारामध्ये पुरुष यांत्रिक आपले काम करत असतात, त्याच प्रकारे आमच्या महिला यांत्रिक कर्मचारी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आपला सगळे काम करत असतात.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.